पुण्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढते. उपनगरात रोज खुनाच्या घटना घडतायत. रात्री अपरात्री ज्वेलर्सचं दुकान लुटलं जात आहे आणि हे सगळं होत आहे पोलिसांच्या नाकावर टिचून. कारण या भामट्यांना ना कायद्याची भीती आहे ना पोलिसांचा धाक. घटना सीसीटीव्हीत कैद आहे तरी देखील पोलिसांचे हात गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकले नाहीयेत.
हे सीसीटीव्ही फुटेज जरा निरखून पहा. चोरांनी सध्या कसा धुमाकूळ घातलाय याची ही प्रात्यक्षिकं. तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. घटना कुठली आहे काय हे सांगूच, मात्र जरा सुरुवातीपासून चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली ती पुन्हा एकदा पहा. एक गाडी रस्त्याच्या कडेला झाडाला आडोशात पार्क होते. गाडीचा हेडलाईट चालू आहे. गाडीतून एक चोरटा उतरतो. त्यानं तोंडाला काळा रुमाल बांधलाय. त्याची चाल पहा, लंगडत चालतोय. त्यानंतर हा चोरटा गेटवरून आत उडी मारतो आणि दुकानाच्या सीसीटीव्हीवरती काहीतरी स्प्रे करतो. मग मागे येतो. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याकडे जातो, त्यावरही स्प्रे करतो. सीसीटीव्हीत चोराची हालचाल कैद होणं बंद होतं. एकदा पुन्हा हा सगळा घटनाक्रम जरा निरखून पहा, कारण चोरट्यानं स्प्रे मारून लाखोंचा दरोडा टाकलाय. आता पुढे या चोरट्यानं काय केलं ते सीसीटीव्हीत कैद झालं नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी दुकानाची अवस्था काहीशी अशी होती. सीसीटीव्हीची लेन्स काळी झाली होती. त्याच्यावर चोरट्यानं काळ्या केमिकलनं स्प्रे केल्यानं चोरट्याची हालचाल सीसीटीव्हीत कैद होऊ शकली नाही. शटर वाकलेलं होतं. दुकानाचा गेट अशा प्रकारे उचकटलेला होता. चोरटा इतका सराईत होता की त्यानं टाळं फोडण्यात वेळ घालवला नाही. अगदी आरामात हे लोखंडी गज कापले आणि सळई वाकवून शटर तोडलं. शटर वाकवून आत प्रवेश केला, मुद्देमाल लुटला आणि पसार झाला. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, वेळ पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटं. घटना बाणेर परिसरातल्या लक्ष्मी ज्वेलर्समध्ये घडली. चोरांनी बारा तोळं सोनं आणि दहा ते बारा किलो चांदी लंपास केली.
घरी गेल्यानंतर सकाळी मला जवळजवळ साडेसातला माझ्या शेजारचे ओंकार पेंटवाले आहेत, त्यांचा फोन आला की दादा तुमचं दुकान लॉक तोडल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही दुकानात या म्हणून. तर आल्यानंतर बघितलं तर इथं सगळं तोडफोड तोडफोड केलेलं दिसलं इथं. मग मुलांनी जाऊन भावाने आमच्या पोलिसांना सांगितलं, मग रिपोर्ट दाखल केली, साहेब लोक येऊन चौकशी करून गेले.
चतुर्शृंगी पोलिसांनी सीसीटीव्हीद्वारे आरोपींचा शोध सुरू केलाय, मात्र अद्याप चोरटा काही सापडला नाही. असा आरोप होतोय की पोलिसांचा पहारा आणि गस्त फक्त नावालाच उरली आहे. पुण्यात कायदा सुव्यवस्था बिघडली आणि पुणेकरांना कुणी वालीच उरला नाही अशी खंत व्यक्त होतीये.
मोठी चोरी या चोरट्यांनी या ठिकाणी केलेली आहे. परिसरामध्ये एक वाईनचं दुकान आहे आणि या वाईन्सच्या दुकानावरती एक सीसीटीव्ही लावलेला आहे. या सीसीटीव्ही वरती या चोरट्यांनी स्प्रेही मारलेला आहे. स्प्रे मारण्याआधी हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे आणि या सीसीटीव्हीच्या आधारे चतुर्शृंगी पोलीस चोरांचा शोध घेत आहेत.
भल्या पहाटे बाणेर परिसरात चोरांनी लक्ष्मी ज्वेलर्सवरती दरोडा टाकल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. व्यापारी वर्गात भीतीची लहर आहे. सीसीटीव्हीचाही या चोरट्यांनी बंदोबस्त केल्यानं अखेर या चोरट्यांचं करायचं काय असा प्रश्न पोलिसांपुढे उभा ठाकलाय. Sagar Avhad, T V nine Marathi, Pune.